नमस्कार, मी श्री सुनील म्हसकर सर, सहाय्यक शिक्षक, श्रीरंग विद्यालय ठाणे, मुक्काम पाली, पोस्ट वासिंद, तालुका शहापूर. मी आपल्यासमोर सादर करत आहे पर्यावरणावर आधारित स्वरचित कविता. कवितेचे नाव आहे सृष्टीचे नंदनवन करण्या. या कवितेत पर्यावरणाचं महत्त्व, पर्यावरणाची मानवाने केलेली हानी आणि त्याचं मानवी जीवनावरील होणारे दुष्परिणाम, तशाच प्रकारे सृष्टीचं नंदनवन करण्यासाठी आपण करावयाची उपाययोजना या मुद्द्यांना स्पर्श करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर कविता सादर करत आहे सृष्टीचे नंदनवन करण्या. सृष्टीचे नंदनवन करण्या, सृष्टीचे नंदनवन करण्या, करू रक्षण पर्यावरणाचे. सुरम्य शोभा बघून नांदेल इथेच गोकुळ सजीवांचे. सुरम्य शोभा बघून नांदेल इथेच गोकुळ सजीवांचे. ईश्वर निर्मित सृष्टी पाहता फिटे पारणे डोळ्यांचे, फिटे पारणे डोळ्यांचे. सौख्य अलौकिक सदैव मिळते कैक मनोहरी दृश्यांचे, कैक मनोहरी दृश्यांचे. मने प्रफुल्लित सदा राहती उच्चाटन होई ताणांचे, उच्चाटन होई ताणांचे. चराचरातील घटकांनी या, चराचरातील घटकांनी या, असे घट भरले समृद्धीचे. सुरम्य शोभा बघून नांदेल इथेच गोकुळ सजीवांचे. सुरम्य शोभा बघून नांदेल इथेच गोकुळ सजीवांचे. पर्यावरण हानी झाली हो हव्यास आणि स्वार्थाने, हव्यास आणि स्वार्थाने. वने निर्मिली सिमेंटची बेसुमार वृक्ष तोडीने, बेसुमार वृक्ष तोडीने. ओझोनचे थर विरळ झाले संकेत ग्लोबल वॉर्मिंगचे, संकेत ग्लोबल वॉर्मिंगचे. असे मातले भस्मासुर हे आ, असे मातले भस्मासुर हे दुष्काळ महापूर तापवाढीचे. सुरम्य शोभा बघून नांदेल इथेच गोकुळ सजीवांचे. सुरम्य शोभा बघून नांदेल इथेच गोकुळ सजीवांचे. जल विद्युत प्लास्टिक इंधन ठेवा धोरण बचतीचे, ठेवा धोरण बचतीचे. सौर पवन भू औष्णिक ऊर्जा वापर वाढवाया स्रोतांचे, वापर वाढवाया स्रोतांचे. प्रदूषण भस्मासुरा मारण्या अवतार घ्याओ विष्णूचे, अवतार घ्याओ विष्णूचे. ठाई ठाई झाडे लावा, ठाई ठाई झाडे लावा, नंदनवन होईल सृष्टीचे. सुरम्य शोभा बघून नांदेल इथेच गोकुळ सजीवांचे. सुरम्य शोभा बघून नांदेल इथेच गोकुळ सजीवांचे. धन्यवाद. कविता आवडली तर नक्कीच लाईक करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.